प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगताप यांच्याबद्दल अपशब्द वापरणे भोवले, गुन्हा दाखल होताच बादशहा शेख पसार. Nilesh Bangare यांची Kotwali Police ठाण्यात फिर्याद, आरोपीचा कोतवाली पोलिसांकडून शोध सुरू. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेणारे आमदार संग्राम जगताप यांच्याबद्दल आक्षेपार्ह आणि धमकीजनक वक्तव्य केल्याप्रकरणी दौंडचे माजी नगराध्यक्ष बादशहा शेख यांच्यावर Kotwali Police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच शेख पसार झाला असून कोतवाली पोलिसांचे पथक त्याचा शोध घेत आहेत. गेल्या काही दिवसांपासून हिंदुत्व आदी मुद्द्यांवरून आमदार संग्राम जगताप, आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार महेश लांडगे यांच्याकडून मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर दौंडमधील माजी नगराध्यक्ष बादशाह शेख याने या नेत्यांविरोधात अरेरावीपूर्ण भाषा वापरली आणि पोलीस ठाण्यासमोर झोडपण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी Ahilyanagar येथील Nilesh Bangare यांनी Kotwali Police ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमांनुसार शेख विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आज तीस जून रोजी बांगरे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
श्रीराम. तीन दिवसापूर्वी दौंड येथील मुस्लिम सभेला संबोधित करत असताना माजी नगराध्यक्ष बादशाह शेख या विकृत अवलादीने या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, मंत्री नितेशजी राणे, आमच्या शहराचे कार्यसम्राट आमदार आदरणीय संग्रामभाई जगताप आणि महेशदादा लांडगे यांच्याविषयी जी काय गरळ उकली त्या गोष्टीचा निषेध आणि त्याचा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही काल Kotwali Police स्टेशन इथं आलो होतो. पोलिसांनी गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करत असताना जो व्हिडिओ पाहिला आणि जो व्हिडिओ सोशल माध्यमात फिरला त्यात त्यांनी इतक्या खालच्या पातळीवर टीका केली की एक आमदार दुसऱ्या आमदारांना बोलताना त्यांनी भान ठेवायला पाहिजे की आमदार आणि मुख्यमंत्री हे संविधानिक पदावर बसलेले आहेत. मुस्लिम समाजाचा लीडर असल्याने, मुस्लिम समाजाला संबोधित करत असल्याने दुसऱ्या समाजाला टीका होईल हे साहजिक आहे. परंतु ज्या माणसाने म्हणजे संग्राम जगतापांनी जी त्यांची भूमिका मांडली होती ती होती संविधानाच्या समर्थनार्थ भूमिका होती. त्यांचं म्हणणं असं होतं की जो मुसलमान संविधानाला मानत नाही त्याला आम्ही जिहादी मानतो, त्याला आम्ही अतिरेकी मानतो. आणि त्रिकालबाधित सत्य आहे, आपला देश कायदे व्यवस्था ही संविधानावर आधारित आहे. आणि त्या बादशाह शेख नावाच्या डोकरांनी सांगितलं की आमदारांना घरातून बाहेर काढा, तीन तीन हजाराचा जमावानी आणि यांना गोळ्या घाला. अरे सिरिया आहे का, हे तालिबान आहे. हा, ही म्हणजे लादेनची भाषा झाली. आपण राहतो हे लोकशाही, सगळ्यात मोठा लोकशाही राष्ट्र असणाऱ्या भारतात राहतो. त्या महाराष्ट्रामध्ये आज बीजेपी अलायन्सचं सरकार आहे, त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा घेत असताना आज एक मुस्लिम समाजाचा माणूस हिंदुत्ववादी आमदार संग्राम जगतापांच्या विरोधात बोलतो, स्वर्गीय काकांच्या विरोधात त्यांनी त्यात स्टेटमेंट केलंय आणि घरातल्या महिलांविषयी सुद्धा तो बोलला.
दोन नेत्यांनी एकमेकावर टीका करणं हे कर्मप्राप्त आहे, परंतु कोणाच्या घरी जाऊन बोलावं हे आमची संस्कृती नाही. नाहीतर त्याला त्याच्या भाषेत, याच्यापेक्षा गदाळ भाषेत उत्तर मी देऊ शकतो. मीडियासमोर आहे, मला बोलायचं नाही, आमच्या ते संस्कार नाही आहे. म्हणून माझी शासनाकडे एक विनंती आहे, इद्रिस नायकवाडीला धरण्यासाठी कोतवालीचे पोलीस परवा रात्री गेले होते, परंतु त्याला खोस लागली आणि तो पळून गेला. त्यांनी मुख्यमंत्री आणि मंत्र्यांवर जे प्रकारात त्यांनी टीका टिप्पणी केली आहे, अश्लील शब्द वापरलेले आहेत, देशद्रोही विधान केले, तर त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करून तो व्हिडिओ काढणारा, तो व्हिडिओ व्हायरल करणारा आणि त्या सभेला उपस्थित असणारे अशा सर्वांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, ही मागणी माझी या माध्यमातून गृहमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे आहे.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.